नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त बेसन पुरीपासून लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी बघा बेसन पुरीचे लाडू बनवण्यासाठी रेडीमेड बेसन घेतलेलं आहे अर्धा किलो. जर तुम्ही घरी बेसन जर दळून आणत असेल तर ते थोडंसं जाडसर जर दळून आणलं तर आपले लाडू खूप छान तयार होतात. या बेसनामध्ये सुद्धा तुम्ही अर्धा वाटी जर रवा मिक्स केला तर आपले हे लाडू सुद्धा खूप छान तयार होतील. पण मी जो रवा आहे तो घालायला विसरली, पण रवा तुम्ही नक्की घाला. बघा अशा पद्धतीचा बघा बेसन लाडू बनवण्यासाठी मी अर्धा किलो बेसन घेतलेला आहे. बघा संपूर्ण बेसन आहे ते व्यवस्थित तुम्ही गाळून घ्यावे. त्यानंतर बघा आता 2 चम्मच मी तूप घेतलेलं आहे. तुपाचा छान आपल्याला आता यामध्ये मोहन घालायचं आहे. बघा तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर बघा या बेसनामध्ये मी हे तूप जे आहे घालून घेत आहे आणि चम्मचच्या साहाय्याने आपण व्यवस्थित त्याला आता मिक्स करून घेऊया आणि चिमूटभर यामध्ये खाण्याचा मीठ घालणार आहोत. थोडंसं मीठ घातल्याने काय होते, गोडाच्या पदार्थाची चव अजून वाढते. बघा आता अशा पद्धतीने आपल्याला चोळून चोळून व्यवस्थित या बेसनाला हे तुपाचं जे मोहन घातलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित आता याला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा आता थोडं थंड झालेलं आहे. हाताने सुद्धा व्यवस्थित हे बेसनाला तुम्ही हे मोहन जे आहे ते चोळून चोळून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं मोहन घातल्याने काय होते, जे आपले पुऱ्या आहेत ना आणि नरम सुद्धा होतात. बघा अशा पद्धतीचं बघा संपूर्ण मी बेसन हे व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे घट्टसर आपल्याला मिश्रण आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. बघा थोडं जास्त जर प्रमाणामध्ये पाणी घातलं तर बेसन खूप चिवट असतं, लवकर हाताचं निघत नाही. आपल्याला असं घट्टसर मिश्रण बघा आपल्याला अशा पद्धतीने छान घट्टसर आपल्याला असं मस्त बेसन आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं बेसन आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. बघा त्यानंतर बघा आपण आता बेसनासाठी आपण छान पाक तयार करून घेणार आहोत. एक तरी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. जेवढं बेसन घेतलं तेवढंच मी यामध्ये साखर घातलेली आहे. आता साखर पूर्णपणे आपल्याला भिजेल अशी एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपण आता गॅसवर त्याचा पाक बनवायला ठेवणार आहोत. त्यानंतर बघा पाक होईपर्यंत आपण बघा आता मस्त छोटे छोटे गोळे घेऊया आणि याच्या छान आपण आता पुऱ्या बनवून घेऊया. आपण अगदी जाड जर पुऱ्या आपण अशा बनवणार नाही, अशा मध्यम आकाराच्या आपण आता छान याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. जाड जर पुऱ्या बनवल्या तर आपलं बेसन आहे ना ते आतमधून कच्चं राहतं आणि आपल्या लाडवाची चव बिघडते. बघा अशा पद्धतीच्या आपल्याला आता पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत संपूर्ण. बघा अशा पद्धतीच्या संपूर्ण मी पुऱ्या लाटून घेतल्या किंवा तुम्ही मोठी एक पोळी लाटून घेतली आणि त्याच्यासुद्धा पुऱ्या तुम्ही जर पाडल्या तरीसुद्धा चालेल. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत त्या आपण आता बनवून घेऊया.
बघा संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत माझ्या लाटून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण आता मधामध्ये पाकसुद्धा पाहूया, पाक कसा झालेला आहे. बघा आता पाक आपल्याला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर बघा यामध्ये 2 चम्मच मी यामध्ये दूध घातलेलं आहे. दूध घातल्याने पाकसुद्धा आपला नरम होतो आणि काय होते आणि जे पाकावरची मडी आहे ती सुद्धा निघून जाते. बघा आता पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. पाक आता मंद आचेवर आपण शिजायला ठेवूया. त्यानंतर बघा ज्या पुऱ्या आहेत मी संपूर्ण पुऱ्या अशा पद्धतीने लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण ज्या आता ह्या पुऱ्या आहेत त्या आपण तुपामध्ये तळून घेऊया. तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. बघा मंद आचेवर बघा आता ज्या पुऱ्या आहेत त्या मी आता मंद आचेवर छान मस्त खमंग लालसर थोडासा रंग येईपर्यंत आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहे. तुम्ही टाकली लगेच जर पुरीसारखी जर तुम्ही काढली तर ते आपले लाडूमध्ये आहे ना तो कच्चेपणा येतो आणि लाडू जे चवीला आहे ना अजिबात चांगले असे लागत नाहीत. बघा अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत त्या व्यवस्थित मी तळून घेतलेल्या आहेत. बघा या रंगावर आपल्याला मस्त अशा सोनेरी रंगावर आपल्याला ह्या पुऱ्या संपूर्ण तळून घ्यायच्या आहेत. बघा संपूर्ण पुऱ्या मी अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. बघा सर्व पुऱ्या माझ्या तळून झालेल्या आहेत. पुऱ्या थोड्या थंड झाल्या ना लगेच आपल्याला ह्या पुऱ्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित ह्या पुऱ्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीच्या काळी माझी आई यांना मिक्सर नव्हतं त्यावेळेस ह्या ज्या पुऱ्या आहेत ना हाताने अशा तोडायच्या आणि हाताने चोळून चोळून याचा रवा असा पाडायचा किंवा चाळणीवर रगडून असा रवा पाडायचा आणि तो चाळणीने गाळून घ्यायचा आणि त्याचा रवा पाडायचा आणि त्याचे छान असे लाडू बनवायचे. अतिशय कठीण ही प्रोसेस तेव्हा होती, पण आता नाही आहे. आता मिक्सर आलेले आहेत. मी अशा पद्धतीने माझ्या आईच्या हातची सुरुवातीला मी लाडू एकदा बनवलेले लहानपणी पाहिलेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत मी तोडून घेतलेल्या आहेत. आता आपण याचा छान मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया थोडं थोडं आणि याचा छान मस्त असा रवा पाडून घेऊया. बघा संपूर्ण पुऱ्यांचे जे असे बारीक कट करून झालेले आहेत. बघा आता थोडं थोडं मी ते मिश्रण घालून घेत आहे आणि याचा छान आता आपण आता रवा पाडून घेऊया. बघा अशा पद्धतीने बघा थोडं थोडं मिश्रण घातलं मस्त असं बारीक मिश्रण होतं, अजिबात आपल्याला गाळायचं वगैरे काही गरज नाही आहे. बघा मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी 2-3 स्टेपमध्ये पूर्ण असा मस्त असा रवा तयार करून घेतलेला आहे बेसन लाडूचा. बघा मस्त असे आपले खमंग बेसनाचे पुरीचे लाडू आता मस्त तयार होणार आहे. बघा संपूर्ण जो रवा आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. आता बघा मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे.
बघा संपूर्ण जो रवा आहे तो मस्त पाडून झालेला आहे. अशा पद्धतीचा आपल्याला रवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपला पाक सुद्धा तयार झालेला आहे. मस्त एक तारीख आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीचा पाक सुद्धा मस्त आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीचा आपल्याला एक तारी पाक हवा आहे. त्यानंतर बघा आपला जो बेसनाच्या पुरीचा आपण रवा बनवून घेतला त्यामध्ये बघा आपण आता चाळणीच्या साहाय्याने तो पाक बनवून घेतलाय तो आपण आता गाळून घेऊया. बघा संपूर्ण पाक मी एक कट्टाच घालून घेत आहे. बघा संपूर्ण पाक मी घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. बघा व्यवस्थित आपला परफेक्ट आपला असा पाक झालेला आहे, अजिबात पाक सुद्धा शिल्लक राहिलेला नाही आहे. आता मी हे संपूर्ण जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आता मिक्स करून घेत आहे. बघा पाक गरम असल्याच्याने बघा आता एका चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
बघा मस्त असे आपले बेसन पुरीचे हे लाडू तयार होतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, परफेक्ट असे मस्त लाडू तयार होतात. तुम्हाला जर माझी बेसन पुरीचे लाडूची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या विदर्भामध्ये याला बेसन पुरीचे लाडू म्हणतात. तुमच्याकडे या लाडूंना काय म्हणतात, कोणत्या नावाने ओळखतात, तर तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे नक्की सांगा. बघा अशा पद्धतीने बघा संपूर्ण जे लाडू आहेत ते मी आता मिश्रण आहे लाडूचं ते तयार करून घेतलेलं आहे. बघा संपूर्ण जे आपला पाक आहे व्यवस्थित बसलेला आहे. बघा अजिबात शिल्लक वगैरे पाक राहिलेला नाही आहे. परफेक्ट असा आपला पाक तयार झालेला होता. बघा आता हे संपूर्ण मिश्रण आहे आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी जर गरम गरम याचे जर लाडू बांधले तर आपले लाडू आहे असे बसके तयार होतात, म्हणजे असं पूर्ण गोल आकार राहत नाही त्याचा, असं तो लाडू बसतो खाली. बघा अशा पद्धतीचं मस्त असं कोरडं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा छान मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा जो थोडंसं तूप राहिलेलं होतं ते तूपसुद्धा पुरीचं जे राहिलेलं तूप आहे ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं जे तूप होतं त्यामध्ये बघा मी ते ड्रायफ्रूट होते, ड्रायफ्रूट यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला जर भरपूर दिवस जर 2-3 दिवसासाठी जर 8 दिवसासाठी समजा तुम्हाला लाडू लागत असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा वाटी खोबरा किससुद्धा घालू शकता. खोबरा किस घातल्याने चवीला अतिउत्तम हे लाडू तयार होतात, पण खोबरा किसने लवकर वास लागतो, त्यामुळे बघा तुम्ही लवकर जर लाडू संपवत असेल तुमच्या घरी तर तुम्ही नक्की खोबरा किस यामध्ये घाला, खूप मस्त लागतात. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी विलायची पूड घालत आहे आणि यामध्ये थोडंसं तुम्ही जायफळसुद्धा घाला. मी जायफळ घालायला विसरलेली आहे, पण तुम्ही नक्की जायफळ घाला. जायफळ घातल्याने काय होते, जे आपण बेसनाचे पदार्थ खातो यामुळे जर पोटाला त्रास होत असेल तर जायफळने तो पोटाला त्राससुद्धा होणार नाही. बघा मस्त असे आपलं बघा लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि संपूर्ण थंड झालेलं आहे. बघा मस्त मी याचा गोल गरगरीत बघा मी लाडू तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. लाडूचा आकार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा मी मध्यम आकाराचे असे लाडू बनवून घेतलेले आहे. बघा अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण लाडू मस्त असे बनवून घेतलेले आहेत. बघा मस्त अशी या नागपंचमीला तुम्ही नक्की हे बेसन पुरीचे लाडू तुम्ही ट्राय करून बघा, मस्त हे लाडू तयार होतात आणि चवीला तर अतिउत्तम हे लाडू लागतात. बघा आता संपूर्ण मी लाडू मस्त असे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझी ही बेसन पुरीचे लाडूची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की बेसन पुरीचे लाडू तुम्हाला कसे वाटलेले आहेत. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण जे लाडू आहेत ते मस्त असे बनवून घेतलेले आहेत. बघा मस्त असे खमंग आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बघा आपले लाडू मस्त असे तयार झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.